आज आपण अ, तुमच्या शेतामध्ये मी प- पाहणी करण्यासाठी आलेलो आहे.
हो साहेब.
तर हे गाळ कोणामार्फत टाकलाय तुम्ही शेतात?
हे साहेब आम्ही मानवलोकनं गेल्या वर्षी टाकून दिलं आहे आम्हाला.
कुठल्या तळ्यातून टाकला?
अं, बोधेगावच्या तलावातून.
किती ते ट्रिप टाकल्यात?
मी तर जवळपास माझ्या दोन अडीच एकरमध्ये ट्रॅक्टरच्या सा सातशे ते आठशे ट्रिप टाकल्या.
किती फूट उंची वाढली त्याच्यामुळं?
माझी इथं जवळपास उंची दोन अडीच फुटापर्यंत उंची.
बरं, हे गाळ टाकण्यापूर्वीच्या शेतातलं उत्पन्नात आणि गाळ टाकल्यानंतरच्या उत्पन्नात अ, उत्पन्न घेत असताना असं काही एखादं उत्पन्न तुम्ही घेतलं का?
खूप खूप मोठा फरक आहे सर.
नाही.
गाळ मी गेल्या वर्षी टाकला, गेल्या वर्षी टाकला, गेल्या वर्षीच्या
हे गाळ कधी टाकला तुम्ही? गेल्या वर्षी टाकला, म्हणजे गाळ टाकल्यानंतर हे पहिलंच पीक आहे तुमचं.
ह्याच्या आधी एक पीक घेतलं होतं ज्वारीचं.
हा, मग त्या पिकामध्ये, गेल्या वर्षीच्या पिकामध्ये आणि गाळ टाकण्यापूर्वीच्या पिकामध्ये काय तफावत वाटली तुम्हाला?
इथं ह्या शेताचं असं हे सांगतो सर तुम्हाला मी की इथं काहीच येत नव्हतं.
हम्म.
ही जमीन अशी वाळसऱ्याची होती, पाणी रोज बी देत राहिलं तरी इथं काही था म्हणजे पाणीच थांबत नव्हतं.
हम्म.
ह्या वड्याला पाणी वाहत राहायचं पण इथं काही येत नव्हतं.
हा.
आता हे गाळ टाकल्यापासून तुम्हीच बघायला हे कापसाची उंची किती वाढली.
हम्म.
आणि गेल्या वर्षी ज्वारी घेतली, सो उशीर झालता गाळ पांगवायला म्हणून ज्वारी चांगली आली. त्याच्या आधी काही येत नव्हतं ह्या शेतामध्ये.
अच्छा.
हे तर सगळं पडकच होतं. त्या पडक शेताला मुरमाला सगळ्या त्या ट्रॅक्टर जेसीबीनं लेवल करून त्याच्यावर गाळ टाकला, त्याच्यावर बी अशाच ह्याच पद्धतीचा कापूस आहे यंदा.
हम्म. बर बर बर. म्हणजे गाळ टाकल्यामुळं तुमच्या शेतीच्या उत्पन्नामध्ये अतोनात म्हणजे जास्तीचा फायदा किंवा दुप्पट तिप्पट फायदा तुम्हाला जास्तीचा व्हायला.
खूप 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 दुप्पट चौपट चौपट पाचपट फायदा म्हणायला हरकत नाही.
हा, हे
माझ्या आयुष्यात कधी असा एवढा कापूस आला नव्हता.
हम्म.
आता सध्या इथं माणसं रोडनं जायले उभा राहून विचारायले की कोणती बॅग आहे, काय केलं तुम्ही ह्याला.
अच्छा, बरं, आता हे तुम्ही जे बोधेगाव तलावातून गाळ टाकला म्हणायला, तर ते गा बोधेगाव तलावामधून आणखीन अशा काही लोकांनी टाकला असेल ना गाळ?
बऱ्याच लोकांनी टाकला, गावातल्या जवळजवळ
मग ते गाळ टाकीत असताना ते कुणाकडून टाकला?
मानवलोकच्या वतीनंच टाकला.
मानव लोकनं काय त्याच्यामध्ये लोक सहभाग घेतला तुमच्याकडून?
आमच्याकडून गाळ टाकायला काही घेतलेला नाही.
हा,
आम्ही फक्त ट्रॅक्टरचे पैसे भरले, तिथून भरून आम्हाला फ्रीमध्ये दिला त्यांना त्यांच्या मशीनद्वारे.
अच्छा,
आणि आमचं ट्रॅक्टर किंवा टिप्पर लावून आम्ही शेतापर्यंत आणायचं काम आम्ही केलं.
बर.
पण मानवलोकनं भरून दिला आमचं कोणतंही वाहन असो.
ते अ, तलावामधून गाळ आणत आणून आणीत असताना पाटबंधारे खात्यानं काही तुम्हाला काय मदत केली का?
नाही काही मदत पाठवत
अच्छा, बर बर. फक्त मानव लोककडूनच तुम्हाला ते मदत मिळाली.
मानवलोककडून मदत भेटली आम्हाला.
तर तिथून गाळ उचलीत असताना काही तुम्हाला काही प्रॉब्लेम काही क्रिएट झाला?
नाही काय अडचण, काही अडचण आलेली नाही.
ठीक आहे. आणखीन तुम्ही म्हणजे आता हे एवढं हे पीक घेतल्यामुळं किंवा त्या तळ धरणातला गाळ आणून तुमच्या शेतात टाकल्यामुळं तुमच्या उत्पन्नात होत असलेली वाढ, आ, त्याच्यामुळं आणखीन दुसऱ्या क्षेत्रामध्ये तुमची टाकण्याची इच्छा होते का?
हो ना सर, आणखीन इच्छा आहे आम्हाला, पण आता ही संधी डबल मिळते हे आता काय काय आता देवाची कृपा. आता गेल्या वर्षी संधी मानव लोकमुळं आम्हाला भेटली आणि जवळजवळ माझं चार एकर क्षेत्र मी सगळं गाळानं असं हे करून टाकले की डोंगराची शेती सगळी आमची, पण खालच्या गंगतडच्या शेतीसारखी पिकायली आता गाळामुळे.
बर बर. असे आणखीन किती क्षेत्र तुमचं रिकाम आहे की गाळ टाकायचं राहिलेलं आहे?
माझं जवळजवळ चार एकर क्षेत्र झालंय, आता दोन एकर क्षेत्र बाकी, ते सुद्धा आता डबल संधी भेटली मानव लोकून अशी मदत भेटली तर टाकायची इच्छा आहे माझी.
हं.
ते
बर, त्या तळ्यात गाळा आहे का आणखीन?
गाळा आहे पण आता पाणी तलावामध्ये पाणी कमी झाल्यानंतर आणखीन गाळ बराच निघू शकतो.
ते उन्हाळ्यातच टाकायचं असतं आणि ज्यावेळेस पाणी कमी झालं असेल त्याच वेळेस टाकायचंय.
हा
म्हणजे तुमची गा- राहिलेलं दोन एकर क्षेत्रामध्ये गाळ टाकायची इच्छा आहे.
आहेच इच्छा. हा
बर बर. तळ्यात पाणी वाढव झाले का मग काही त्याच्यामुळं?
हा खूप साठा वाढला ना आता,
पण तुम्ही तळ्यातला गाळ काढल्यामुळं काही तळ्यातून पाणी काय पाझरायला लिकेज काय होईल का असं काही
जास्त नाही असं काही, कारण धरणाच्या बाजूनं एक असा पट्टाच ठेवलेला होता गाळाचा, त्याच्यामुळं साठवण वाढली आणि एवढं पण पहिल्यापेक्षा पर्क्युलेशन वाढलंय आता खाली, पण पण तेवढं नाही जास्त.
त्याच्यात? हा, बर बर बर. ठीक. धरणाची काय दुरुस्ती बिरुस्ती काय करावी लागते का?
म्हणजे कोणती दुरुस्ती,
धरणात ते पाणी जायलं किंवा ते अं, तुम्हाला ते कॅनॉल आहे, कॅनॉलच्या गेटची किंवा धरण म- दबलेलं आहे, पिचिंग निघालेली आहे किंवा झाडं झुडपं वाढलेली आहेत, असं काही तुम्हाला जाणवत आहे का?
झाड झाडं झुडपं गेल्या वर्षी काढून घेतले पाटबंधारे खात्याने.
बर
आता तिकडं ह्याचं काम आहे वाटतं थोडंसं बाकी त्या कालवेच
बर बर. ठीक आहे, चाल.
डिझेल कोणी दिलं मशीनला?
नाही नाही, त्यांना काय माहिती, तो त्यांचा विषय नाही.
नाही, त्यांना माहिती आहे ना, आता सांगा ना.
मानव लोकनच दिलं.
नाही नाही, पण योजनेचं नाव काय होतं आपल्या?
ते विचारलं ना मी. <laughs>
डिझेल.